नमस्कार. द्वितीय वर्ष कला, प्रथम सत्र, निवडक गोष्टींच्या गुहेत, Iks 3.2 गव्हावर खूण का ही मराठी लोककथा आपण बघूया. एकदा गहू आणि हरभरा यांच्यात श्रेष्ठ कोण असा वाद सुरू झाला. गहू म्हणाले, मी मानवजातीला सगळ्यात पोषक आहे, माझ्याशिवाय माणूस जगू शकतच नाही. हरभरा म्हणाला, मीच सगळ्यात पोषक आहे. दोघांचा वाद पराकोटीला पोहोचला. तिकडून ज्वारीचं कणीस म्हणालं, अरे दोघे असे किती वेळ भांडत बसणार आहात? तुमच्यात श्रेष्ठ कोण हे ठरवण्यासाठी सरळ देवाकडे जा. हरभरा आणि गहू दोघेही देवाकडे गेले. देवाला म्हणाले, देवराज, आमच्या दोघात श्रेष्ठ कोण सांगा पाहू. देव सुरुवातीला म्हणाले, अरे तुम्ही दोघेही श्रेष्ठ आहात, कारण तुमच्या दोघांमध्ये मानवजातीला पोषक तत्व आहेत. परंतु गहू म्हणाले, देवराज, तरीही मी हरभऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण मानवाच्या रोजच्या आहारात माझा मुख्य अन्न म्हणून उपयोग केला जातो. मी नसतो तर मानव उपाशीच राहिला असता. हरभरा म्हणाला, मीच श्रेष्ठ आहे, मानवाची प्रथिनांची गरज हरभऱ्यामुळेच पूर्ण होते. देवाने दोघांचे मत ऐकल्यानंतर असा निर्णय दिला की गव्हापेक्षा हरभरा श्रेष्ठ आहे, कारण हरभरा प्रक्रिया करून आणि नुसताही खाता येतो, गहू खाता येत नाहीत. देवाचा निर्णय ऐकून गहू हरभरा परत आले, परंतु गव्हाविरुद्ध निर्णय झाल्यामुळे अतिदुःखाने गव्हाने स्वतःच्या उरावर घाव घालून घेतले. तीच खूण गव्हावर दिसते. शंकर गणेश दाते यांच्या मराठी लोककथा यातून ही कथा घेतलेली आहे.